नितीन पवार यांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी सक्षमपणे उभे रहा. कळवण तालुक्यातील पुनदनगर अर्जुन सागर गटात आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद दौऱ्याचं आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांनी उपस्थित जनसमुदायांशी संवाद साधताना सांगितले की नितीन पवार हे पंचायत समिती सभापती असल्यापासून कळवण तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. जिल्हा परिषदेसाठी पुण्यात खोऱ्यातील मतदार बंधू भगिनी यांनी दिलेली खंबीर साथ यांच्या जोरावर विकासाची अनेक कामं अतिदुर्गम भागात करता येणं शक्य झालंय. आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून या भागात बंधारे, रस्ते, आरोग्य व शिक्षण क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे. ज्या गावांना अद्याप मूलभूत नागरिक समस्या जाणवत आहेत त्यांच्यासाठी अधिक वेळ देणं गरजेचं असून जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून दिलेल्या उमेदवारीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असं आवाहन जयश्री पवार यांनी केलंय. आमदार नितीन पवार यांनी देखील संबोधित करताना सांगितले की विशेषतः तरुण वर्गाला संबोधित करताना सांगितले, व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारे अपप्रचार यापासून दूर राहून सतत कार्यमग्न व्हायला हवे. आपल्या गावातील समस्या सोडवण्यासाठी थेट संपर्क साधावा. आपल्याच माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास व प्रगती साधली जाणार आहे. माजी आमदार ए टी पवार हे भागातील दौरा करत असताना समस्या जाणून घेत आणि त्यावर काम करत होते. त्यामुळेच कळवण तालुक्याचं नंदनवन झाले. आज शेती क्षेत्रात आपला तालुका म्हणून ओळखला जातोय. यापुढे ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि तरुणांची साथ कायम असायला हवी, असं आवाहन आमदार नितीन पवार यांनी केले. सुमारे तीस गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज तालुका प्रतिनिधी यशवंत पालवी, कळवण.